आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
Solapur येथील महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी रुग्णालय होटगी नाका महावीर चौक येथे असून तेथील अधिकारी व डॉक्टर आणि प्रशासन अधिकारी हे सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळत असून मनमानी वागत आहेत. सोनाली निलेश सुरवसे, राहणार सावळेश्वर, तालुका मोहोळ ही महिला विमा हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी आली होती. पण डॉक्टरांनी तिला सांगितले की पोटातच तुझे बाळ गेले आहे, त्यासाठी तुला थोडा वेळ थांबावे लागेल आणि आता माझी ड्युटी नाही, त्यामुळे माझा काही संबंध नाही, मी तुझी प्रसूती करणार नाही असे म्हटल्यावर काही वेळातच ती महिला उठल्यानंतर दारातच तिची आपोआप प्रसूती झाली आणि बाळ जमिनीवर कोसळले आणि ते मरण पावले. असे सोनालीचे म्हणणे आहे की ते बाळ पोटात मेलेले नसून बाहेर आल्यानंतरच त्याचा जीव गेला आणि तो जीव डॉक्टरांनीच घेतला असे तिचे म्हणणे आहे. महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटी रुग्णालयातील सर्व अधिकारी भ्रष्टाचारी असून त्यांची शैक्षणिक पात्रता ही बोगस आणि बनावट आहेत. एजन्सीमार्फत भरलेली पदे, कागदपत्रे बनावट बोगस आहेत. एजन्सीमार्फत संगनमत करून 153 पदे ही पैसे भरून घेतली आहेत आणि ती पदे 3 लाख ते 5 लाखांपर्यंत रुपये घेऊन एजन्सीशी संगनमत करून प्रशासकीय अधिकारी राहुल भोसले, अधीक्षक YS Shirshetti यांनी पैसे घेऊन कर्मचाऱ्यांची पदे भरली आहेत असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. यामध्ये विशेष म्हणजे अधिकारी डॉक्टर YS Shirshetti यांनी याच हॉस्पिटलमध्ये गेल्या 2 वर्षांपूर्वी खूप मोठा भ्रष्टाचार केला होता. शिरशेट्टी हे सेवानिवृत्त होऊन पुन्हा अधीक्षक कसे झाले आणि राहुल पोपटराव भोसले व डॉक्टर शिरशेट्टी अधीक्षक हे मिळून लाखोंचा भ्रष्टाचार त्यांनी केला आहे, करत आहेत. त्यामुळे त्वरित त्यांच्यावर SIT मार्फत चौकशी होणे गरजेचे आहे. जे कंत्राटी डॉक्टर भरलेले आहेत त्यांच्या शैक्षणिक कागदपत्रांची तपासणी होणे आवश्यक आहे. एजन्सीवर व भरती करणारे अधिकारी राहुल भोसले यांचीही SIT मार्फत चौकशी होणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे अधीक्षक डॉक्टर शिरशेट्टी यांचे पुणा नाका सोलापूर येथे स्वतःचे हॉस्पिटल आहे. तिथे ते पूर्ण वेळ प्रॅक्टिस चालवतात. डॉक्टर शिरशेट्टी हे नेमके स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये चालवतात की नोकरी करतात याची चौकशी व्हावी आणि या सर्व अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा आणि भ्रष्टाचाराचा, फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊन त्यांची सर्व स्थावर मालमत्तेची, इतर कुटुंबाच्या मालमत्तेची, शैक्षणिक पात्रतेची SIT मार्फत चौकशी होऊन भरलेली सर्व पदे रद्द करावीत आणि ती पुन्हा नव्याने मुलाखती घेऊन पदे भरावीत अशी मागणी होत आहे. सोलापूर भ्रष्टाचार मुक्त विमा हॉस्पिटल करा अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. सोनाली निलेश सुरवसे यांच्या मुलाचा बळी गेला अशा डॉक्टरांवरही कठोर कारवाई व्हावी, सर्व डॉक्टरांची पदे रद्द करावीत असे सोनालीचे पती निलेश सुरवसे यांचे म्हणणे आहे.